पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का? कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन.
एक व्यासपीठ, जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो
न्यायाचा आधार. न्याय म्हणजे
देशाचे गृहमंत्री अमित शहा तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री अतुल सावे, खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे अनावरण पार पडले असून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बंजारा बांधव उपस्थित होते.
होय, कॅमेरा आता समोर जाऊ नको आता.
सर्वांना अभिवादन करत आहेत. इस आदरणीय आराध्य दैवत
हो डॉक्टर साहेब, थोडं थोडं.
सुंदर मूर्ती देऊन या ठिकाणी समस्त बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी देश के कणखर गृहमंत्री, बालेदार नेता
ताई ताई ताई
आदरणीय अमित भाई शाह का सम्मान यहाँ पर हो रहा है. ये सत्कार समारोह
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.